कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबागमधल्या नागाव समुद्रकिनाऱ्यावर रंगलेल्या हातावरच्या नारळफोडी आणि गडगडी नारळ स्पर्धा यंदा भन्नाटच ठरल्या. डॉक्टर सचिन राऊळ आणि राकेश राणे मित्रमंडळाने आयोजित केलेल्या या भव्य स्पर्धेला कोकणभरातून जबरदस्त प्रतिसाद मिळाला. नारळफोडी स्पर्धेत 48 आणि गडगडी नारळ स्पर्धेत 24 स्पर्धक उतरले होते. रायगड, मुंबई, ठाणे, सिंधुदुर्ग, गोवा अशा भागातून स्पर्धकांची दमदार हजेरी होती. विजेतेपद संजय घरत यांनी पटकावलं, तर गडगडी नारळमध्ये ग्रंथ नाखव्यानं बाजी मारली. यावेळी गायक रोहित पाटीलने सादर केलेल्या शिवरायांच्या गीतानं वातावरण भारावलं. पुढील वर्षी डे नाईट स्पर्धा घेणार असून महिलांनाही संधी दिली जाईल अशी घोषणा डॉक्टर राऊळ यांनी केली. नारळफोडीला ऑलिम्पिकमध्ये स्थान मिळालं तर कोकणकर नक्कीच चमकतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
हा आमचा गावाकडला एक सण आहे जो नारळी पौर्णिमेच्या अगोदर आम्ही खेळत असतो. ॲक्च्युली आमचा नारळ हा आमचा एक व्यवसायाचा पार्ट आहे आणि नारळ फुकळींच्या बागा बघायला पर्यटक इथे येत असतात आणि त्याच्यापासून आम्हाला उत्पन्न पण भेटत असतं. पण हा आमचा पूर्वपरंपरा चाललेला एक खेळ आहे जो आम्ही आता एक मीडियाद्वारे आणि हे जो यूट्यूब आणि जे सगळं आहे त्याच्यामध्ये आणून आम्ही हा प्रसारित करत आहोत. याच्यामध्ये दोन प्रकारे स्पर्धा खेळली जाते. एक गडगडी म्हणून एक स्पर्धा आहे, जो समोरचा प्लेअर मातीवरनं खाली गडगडत पाठवतो आणि त्याच्या विरुद्धचा प्लेअर आहे तो फटका मारतो. तर दुसरी स्पर्धा जी आहे ती आपण दोन प्लेअर समोरासमोर असतात आणि हातावर एक नारळ असतो आणि दुसऱ्या हाताने दुसरा स्पर्धक नारळ फोडत असतो. आणि या स्पर्धेला आमच्याकडे अगदी ठाण्यापासनं ते गोव्यापर्यंत दरवर्षी स्पर्धक येत आहेत. आणि मागची 5 ते 6 वर्ष झाली मी ही स्पर्धा ठेवतोय. पण यावर्षी पहिल्यांदाच मी गडगडी स्पर्धा ठेवली, पण मागची 5 ते 6 वर्ष मी ही स्पर्धा ठेवतोय, वेगवेगळ्या प्रकारची बक्षिसं ठेवतोय आणि आतापर्यंत ही स्पर्धा मी यशस्वीरित्या पूर्ण करत आलो आहे. त्याचा मला खूप अभिमान आहे. आणि प्रेक्षक आणि जो आजूबाजूचा आमचा समाज आहे किंवा आजूबाजूची जो आमचे गाववाले आहे ते या स्पर्धेला एकदम प्रोत्साहन देत आहेत आणि दरवर्षी अजून स्पर्धा कशी मोठी होईल यासाठी मला प्रेरणा देत आहेत.
सर्वप्रथम मी सतीश आचरेकर, मालवण सिंधुदुर्गमधून या ठिकाणी अलिबाग नागावमध्ये सचिन रावळ आणि राकेश राणे जी या ठिकाणी नारळ लढवणे स्पर्धा चालू आहेत या ठिकाणी आलेलो आहे बघण्यासाठीही आणि खेळण्यासाठीही. एक स्पर्धा त्यांची होती जी घडघडी म्हणून खेळली जाते आणि एक स्पर्धा जी आहे जी हातावरती आता चालू आहे या ठिकाणी मागच्या साईडला.
यांचं खूप चांगलं असं यांचं मित्रमंडळाचं आयोजन आहे. शैलेश नाईक, विपुल राहुल असे आमचे मित्र जे आहेत ते पण या ठिकाणी चांगलं आयोजन करतायत. चांगल्या प्रकारे गर्दी आहे. आणि हे नारळ लढवणे स्पर्धा ही काय असतं म्हणजे ही एक महाराष्ट्राच्या किनारपट्टीची एक संस्कृती आहे, जी नारळी पौर्णिमा येते त्या एका महिन्यामध्ये हे बऱ्याच ठिकाणी हा खेळ म्हणून साजरा केला जातो. हा सण आहे एक प्रकारचा. आणि या ठिकाणी चांगले आमचे मित्र आहेत, हे त्यांच्याने आयोजन चांगल्या प्रकारे नागावमध्ये केलेलं आहे. यांचं आयोजन आणि टीम भरपूर मोठ्या प्रमाणात टीम खेळत आहेत. गडगडीच्या 24 टीम, तसेच त्या दुप्पट 48 टीम आहेत हातावरच्या स्पर्धा, जे या ठिकाणी कॅमेऱ्यामध्ये दिसत असतील मागे. खूप चांगलं असं आयोजन आहे.